नमस्कार, आपल्या या Arnav Gonbare YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करतो. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आपल्या चॅनलवरती खूप दिवसापासून व्हिडिओ अपलोड करणे होत आहे, कारण माझी सेकंड युनिटची एक्झाम चालू होती, त्यामुळे मला व्हिडिओ बनवता नाही आली. आणि तुम्हाला माहितीच असेल, पहिला अभ्यास नंतर छंद. आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मी काम केलेल्या गरुड झेप नाटकातील माझे भाग. तुम्ही ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
सहर्ष सादर करीत आहोत कैलासवासी रणजित देसाई आणि कैलासवासी वसंत कानेटकर लिखित दोन अंकी ऐतिहासिक नाट्यकृती गरुड झेप, गरुड झेप. प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, झाला बेगुमान नाही त्याला जाण. शिवाजी राजांच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची.
करीन काय कल्पना युक्तीची रची.
मनाला थोडा विसावा मिळावा म्हणून तर हा पोवाड्याचा बेत आखला. शाहीर, तुमचं कवन फार छान जमलंय. पुढं ऐकावंसं वाटतंय. प्रतापगडाच्या माचीवर त्यावेळी कोण प्रसंग उभा राहिला असेल नाही. राजे, शाहिरांना आम्हीच बोलावलंय. आमच्याच आज्ञेनं ते पोवाडा गात आहेत.
क्षमा मासाहेब, पण पोवाडे ऐकत बसण्याचे दिवस आता संपले आहेत.
शिवबा,
मिर्झा राजांसारखा प्रबळ शत्रू आमच्या छातीवर पाय रोवून दारी उभा असता हा कवना ऐकत बसायचा का उगता आहे?
हिरोजीनं गळ घातली. आपल्या त्रस्त मनाला थोडा विरंगुळा वाटेल असं वाटलं.
देवदयेनं आम्ही या संकटातून सुटलो तर आम्ही तुम्हाला कुठल्या तरी निवांत गडावर अन्य चाकरीत गुंतवू, म्हणजे कवन करायला तुम्हाला उसंत मिळेल.
क्षमा महाराज, तशीच वेळ आली तर शिलेदारी जागा मिळावी.
मासाहेब, दोन वीर खर्ची पडूनही शिलेदारी पत्करणारे हे वीर यांचं मोल आम्ही काय करणार? हिराजी,
जी राजे.
आमची मुद्रा म्हणून जतन करा.
जी राजे.
कधी काही संकट भासलं तरी आमच्याकडे पाठवून द्या. आम्हाला आमच्या वचनाची आठवण होईल. येसाजी, युवराजांना सदरेवर घेऊन जा.
जी महाराज.
युवराजांच्या हस्ते शाहिरांचा वस्त्र आणि वस्त्र देऊन त्यांचा सन्मान करा.
जी महाराज. यावं बाहेर.
राणीसाहेब, पत्नी ही पतीची अखंड सोबती, जिच्या हाती आम्ही धीराचा हात द्यायचा, तिच्या हाती आम्ही आमचे जोडे द्यायचे, याचं शल्य आम्हा सुखात.
बाबासाहेब.
या या बाळराजे, निघण्याची तयारी झाली?
जी.
बाळराजे, तुम्ही आता लहान नाही.
जी.
मिर्झा राजांचा आणि आमचा तह झालाय. तह पुरा होईपर्यंत आमचे युवराज मिर्झा राजांकडे राहतील.
एकटा?
बाळराजे, राजांच्या नशिबी एकटेपण असतं, त्याचा सराव तुम्ही आतापासूनच करून घ्यायला हवा.
जी.
राणीबा, तुम्ही जायला निघाल तेव्हा आमच्या मासाहेब डोळ्यात पाणी आणतील, तुम्ही कारण राजे कधी रडत नसतात.
नाही आबासाहेब, आम्ही रडणार नाही.
शाबास. मिर्झा राजांकडे मानाने राहा. काही हट्ट करू नका, काही मागूही नका.
जी आबासाहेब. आबासाहेब,
हा युवराज, मागे का फिरलात?
आबासाहेब,
बोला बाळा, काही विचारायचं?
आबासाहेब, आम्ही गेल्यावर आपल्याला आमची आठवण येणार नाही?
बाळ.
आबासाहेब, तुम्हीच सांगितलं ना की राजे कधी रडत नाही.
हा युवराज, युवराज, राजे कधी रडत नाही, पण बापाला ते जमत नाही, जमत नाही.
शिवाजी राजे ज्यांची सत्ता साऱ्या हिंदुस्थानवर आहे, त्या मोगल साम्राज्याचे शहेनशाह जिल्लेशहा आणि औरंगजेब बादशाह. जहापना ज्यांनी स्वपराक्रमाने दख्खनमध्ये स्वतंत्र राज्य उभं केलं, ज्यांची सत्ता आदिलशाही आणि कुतुबशाही मानते, ते शिवाजी राजे भोसले मिर्झा राजांशी झालेल्या तहानुसार मुजऱ्यासाठी आपल्या दरबारी आपल्या युवराजांसह हाजीर झाले.
मग तो असा ताट उभा का? त्याला रगडदन झुकवायला सांग.
राजे होश बदल, हा शाही दरबार आहे राजे, तुम्ही शरणागत आहात राजे, जल्दीनं मुजरा करा आणि संकट मोचन. राजे, राजे मुजरा.
ठीक आहे रामसिंग, चिंता करू नकोस. परमेश्वर कृपेनं ऐश्वर्य आणि सत्ता प्राप्त होते असं म्हणतात. सर्वांभूती परमेश्वर पाहण्याची आम्हाला साधू संतांची शिकवण आहे. त्या परमेश्वराला आम्ही मुजरा करतो.
राम सिंह, शिवाजी राजा ने क्या कहा?
अन्नदाता, आपल्याला परमेश्वर समजून राजांनी मुजरा केलाय.
मग त्याला सांग, त्याच्या गद्दारीनं आमच्या मनाला खूप सदमा पोचला. त्याची बगावत मोडून काढण्यासाठी सल्तनत काबिल आहे. मिर्झा राजांनी रदबदली केल्यामुळं आमच्या मनात त्या पाक पैगंबरानं दया निर्माण केली, नाहीतर क्या होता, मिल जाती कुत्ते की मौत.
नाहीतर काय झालं असतं? जन्म मृत्यू परमेश्वराधीन, त्याचा अधिकार आपण बाळगता.
बादशाह रहीमदिल आहे.
रहेमदिल तर खरेच. आम दरबार चुकला असतानाही खाजगी दिवाणी खास मध्ये आमची भेट घडते. ही शाही कृपाच म्हणायला हवी.
शिवाजी राजे, त्यात काय कसूर घडली असली तर त्याची जिम्मेदारी माझी आहे.
नाही रामसिंग, या शहरात पाय ठेवल्या वाचून ज्या बेपर्वाईनं आमचं स्वागत झालं आहे तो केवळ बादशाही दौलतीचा अजागळपणा आहे असं मानायला आम्ही तयार नाही. जाणून बुजून आमचा अपमान करण्याचा यात इरादा असलाच पाहिजे.
जाफर खान, खिलत आसाद, शिवाजी राजाला त्याची जागा दाखव.
रामसिंग, माझ्यासमोर कोण उभा आहे?
महाराज, महाराज जसवंत सिंग.
महाराजा जसवंत सिंग. माझ्या सैन्यानं नेहमीच त्याची पाठच पाहिली, तोच ना हा जसवंत सिंग. याच्या माझे मागे मला उभं करता.
राजे, राजे जरा सबुरीनं.
रामसिंग इतका भोळा नाही. माझ्या पोरवयाच्या युवराजाला 6000 मनसब दिली जाते. माझ्याशी बेईमानी करणाऱ्या नेतोजीला पंचहजारी. आणि मी बादशाच्या निमंत्रणावरून इथं आलो तर नुसता विड्याचा मानकरी ठरतो. अरे असल्या विड्यात चघळून ओठ रंगवायची सवय नाही मला.
राजा साहेब, पुन्हा पुढे बोलता है, शाही दरबाराचा रिवाज.
तो शाही नाही, त्या दरबाराचा रिवाज मला सांगता? अरे लाचारीने जगायची सवय तुम्हाला असेल. कोणता पराक्रम केला तुमच्या या सरदारांनी? कशासाठी खिलती वाटल्या गेल्या? माझ्या फौजेपुढे या जसवंत सिंगानं हार पत्करली म्हणून मोगली घराण्यात आपल्या आया बहिणी दिल्या आणि त्यांचे जनानखाने सजवले म्हणून.
राजे,
रामसिंग, रामसिंग या क्षणी मला इथं क्षणभर
राजे, राजे,
पूर्वा रामसिंग, झाली इज्जत, झाली एवढी इज्जत खूप झाली.
शांत व्हा राधे, शांत व्हा.
रामसिंग, शिवाजी राजाला सांग, खिलतीसाठी एवढा अट्टाहास असेल ना तर आम्ही खिलत देऊ देखील.
नुसत्या तलवारीच्या मुठीवर हात गेला तर जो घाबरून उभा राहतो तो कसला सम्राट? असल्या अनेक मोगल सरदारांच्या खिलती या शिवाजीने आपल्या तलवारीने उतरल्या आहेत.
राजे, जबान आवरा. काय बोलता हे बादशांना? शाही तख्तासमोर असली जबान यासारखा गुन्हा नाही सम्राटांच्या.
सम्राट? अरे कोण सम्राट?
नामर्दाच्या स्तुतीला भाळणारा हा कसा सम्राट? धर्महीन, स्वाभिमानहीन, निष्ठाहीन. अरे लाचारीनं जगणाऱ्या भेकडाचं कसलाही शाही तख्त.
राजे, राजे, याचे परिणाम.
परिणामाची काळजी राजपूत केव्हापासून करू लागले? रामसिंग, माझी गर्दन मारली गेली तरी चालेल, पण या औरंगजेबाचं तोंड मी कधी पाहणार नाही. चला बाळराजे, दूर व्हा रामसिंग, दूर व्हा. या बाळराजे या. आज काय पराक्रम करून आलात?
आबासाहेब, आम्ही रामसिंग काकांबरोबर अलीजानकडे गेलो होतो.
मग अलिजा काय म्हणाले?
आपल्या बिमारीबद्दल चौकशी करत होते. पण आबासाहेब, आम्ही का त्यांना काही एक सांगितलं नाही बरं का?
छान. पण तुमचे अलिजा रागावले नाही? अरे पण काहीतरी म्हणाले असतीलच की तुमचे अलिजा.
हे बघा आबासाहेब,
हा, काय झालं?
सारखं सारखं अलिजान म्हणायचं नसतं. जहापना, खावीस, शहेनशाह असंही म्हणायचं.
वा, थोड्याच दिवसात तुम्ही शाही दरबार शिकलात की.
तर काय सांगत होतो? हा, तर बादशाह म्हणाले आम्हाला बातमी सांगावी लागत नाही, ती आपोआप समजते.
हम्म.
आम्ही बादशांना सांगितलं, नाही नाही शहेनशांना सांगितलं, आम्हाला असल्या छावणीत राहायला आवडत नाही.
हम्म.
ते म्हणाले तुम्हाला लवकरच हवेली पाठवून देऊ.
बरं, ती विठ्ठलदासाची हवेली तर नव्हे?
हो, तीच तीच. आणि आबासाहेब, आज त्यांनी आम्हाला ही शाही कट्यार भेट म्हणून दिली. बघा ना किती चांगली आहे ती.
हा शंभूबाळ, हत्यार काढू नका. या शाही कट्यारी वरून कितीही रत्नखचित असल्या तरी त्याच्या आवरणाखाली असलेलं पात्र भारी विषारी असतं. जा, हात पाय धुवून घ्या आणि देवाचं दर्शन घ्या.
जी आबासाहेब. आबासाहेब, एक सांगायचं मी विसरलो.
काय
रामसिंग काकांनी आपल्याला निरोप दिला आहे.
काय निरोप दिला?
ते म्हणाले प्रचंड काळ जवळ आलाय, जाण्या पाण्याची तरतूद जल्दीने करावं. येतो आबासाहेब.
बाळ?
तू आधी युवराजांना घेऊन ये. हा ठीक आहे, चल.
चला बाळशाही. मदारी, म्या भुई घेऊन येतो.
हा, ठीक आहे. बाळराजे, पेटाऱ्यात तलवार चालणार नाही, आवाज होईल.
पण मदारी काका, शिंक आली तर?
हा, शिंक आली तर, हा,
आणि काका खोकला आला तर?
खोकला आला तर,
आणि एकाच वेळी शिंक आणि खोकला आला तर?
एकाच वेळी शिंक आणि खोकला आला तर आम्ही मेलो. <laughs>
मदारी आहे उत्तर?
आबासाहेब,
हा बाळराजे, आज आम्ही भोई आहोत. मदारी, भोई सजला ना?
कपड्याने सजला.
काय चुकलं?
हा, भोई ताठ उभा राहत नाही. अंग सैल सोडा, गर्दन झुकवा, हात बांधून उभे राहा. बादशाहाची आदत चुकली तरी चालते, पण भोयाचा रिवाज चुकून चालत नाही, समजला?
जी हुजूर. अरे अरे मदारी, असं काय करतोस? पुसते डोळे. अरे तू योग्य तेच केलंस.
आबासाहेब, तुम्ही भुई होणार,
हा बाळराजे.
मग आम्ही पेट्यावर अजिबात बसणार नाही.
शंभूबाळ, असा हट्ट करू नये.
हा, चला हो बाळराजे.
आओ, ये हमारे राजे साहेब.
मुजरा करायचा नाही. या भोयाचं नाव आहे श्रीराम. अमरसिंग, चूक होता कामा नये.
फिक्र मत करो हुजूर, जान कुर्बान है, लेकिन
समजलं समजलं. तुम्ही बाजूला उभे राहा. तुमच्यापैकी इथे कोण राहणार?
तुझं नाव?
सरदार हुजूर.
सरदार, फिक्र मत करो, तुम सलामत रहो.
जी.
ऐसे नहीं, जोर से, जोर से.
अमर सिंग, बाळराजे चला हो. आता खोकला येतो?
नाही काका.
आणि शिंक?
छे छे, शिंक सुद्धा नाही.
नाही ना? ठीक आहे, चला हो.
शंभूबाळ, चला शंभू. युवराज, जरा थांबा. आपण काही काळजी करू नका. आम्ही परत पाठवलेली 1000 माणसं जागोजागी पेरलेली आहेत. ती आपलं रक्षण करण्यास समर्थ आहेत. सगळं ठीक होईल, काळजी करू नका.
हा, हो. हा, तुम्ही ते म्हणताय काय? मी बोललो इकडे बघ.
अरे भाई, अरे भाई, अरे रुको, अरे भाई, चलो हटो, रुको, बाजू हटो.
खान साहेब, पेटारे तयार आहेत.
राजा साहब
नुकतेच झोपले आहेत. वैद्य येऊन गेले, पण नुकतीच झोप लागले. उठवू का?
नहीं नहीं, राजा साहब को आराम की सख्त जरूरत है. लेकिन मदारी,
हा,
कल की मिठाई एकदम लाजवाब थी.
राजाने तशी सक्त ताकीदच दिली आहे. या मिठाईसारखी दुसरी मिठाई.
काही नाही. जेव्हा घरी जाईल तेव्हा साऱ्यांचं तोंड गोड होईल. <laughs>
जाने दो, जाने दो, जाने दो.
हा अमरसिंग, पेटारे उचला. एक पेटारा असद खानच्या हवेलीत जाऊ दे आणि दुसरा महाराजा जसवंत सिंगाच्या हवेलीत. माहित आहे ना?
मदारीन, तुमच्या राजा साहेब सारखा रहमदिल आदमी आम्ही तर पाहिलाच नाही.
<laughs> खरं म्हणताय खान साहेब, असा माणूस तुम्हाला पुन्हा पाहायलाच मिळणार नाही. <laughs> जाऊ दे.
चलो मेरे पीछे आओ.
तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करून नक्कीच सांगा. या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.